वंदे भारतच्या डबे निर्मितीसाठी सप्टेंबरचा मुहूर्त, तारीख पे तारीख. लातूर येथील रेल्वे बोगी बनवण्याच्या कारखान्यातून डबे बाहेर पडण्यासाठी आता सप्टेंबर 2025 असा कालावधी ठरवण्यात आला आहे. हे काम कायनेट नावाच्या कंपनीकडे सुपूर्द करण्यात आले आहे. वंदे भारतचे 1920 रेल्वे डबे बनवण्यासाठी दोन स्थायी आणि दोन निर्माण मार्गिका बनवण्यात येणार आहेत. यासाठी सुमारे 705 कोटी रुपयांपेक्षा अधिकची गुंतवणूक करण्यात आली आहे. या कारखान्यासाठी 351 एकर जागा देण्यात आली असली तरी पहिल्या टप्प्यात 110 एकरात काम उभे केले जाईल. त्यात 15.6 एकरावर प्रत्यक्ष कारखाना असणार आहे. डबे बनवण्यासाठी आवश्यक असणारे गोदाम, सुटे भाग जुळवण्याची जागा, चाचणीसाठीचे मार्ग, डब्यांना रंग देण्याची कामे कोठे होतील याचे नकाशे बनवून काम सुरू केले जाईल, असे या कंपनीच्या प्रतिनिधींनी खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांना सांगितले. मात्र हे काम कधी सुरू होईल आणि प्रत्यक्षात डबे कधी बनवले जातील यावर शंका घेतल्या जात आहे. या प्रकल्पासाठी 817 किलोवॅटचा सौर प्रकल्प, 6.5 किलोमीटरचा सिमेंटचा रस्ता, एक वीज उपकेंद्र, डिझेल सेट, सांडपाणी प्रक्रिया केंद्र अशी व्यवस्था करताना अंतर्गत रुळांची लांबी 8.6 किलोमीटर आहे. लातूर MIDC भागामध्ये कोच फॅक्टरीची निर्मिती करण्यात आली आहे. या कोच फॅक्टरीचे काम अंतिम टप्प्यात आले असून या प्रकल्प पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. मोठ्या विलंबानंतर या कामाला वेग आलाय. रेल्वे मंत्रालयाने अधिकृतपणे MCF म्हणजेच मॉडर्न कोच फॅक्टरी लातूर प्रशासन आणि अनुभवी इंटिग्रेटेड कोच फॅक्टरी चेन्नईकडे सोपवलंय. तसंच वंदे भारत ट्रेनच्या स्लीपरची MCF मध्ये तयार केल्या जाणार आहेत. ICF कारखान्यातील दैनंदिन कामावरही लक्ष ठेवणार आहे. तर देशातील चौथा कारखाना लातूरात. देशात चार ठिकाणी रेल्वेच्या डब्यांची निर्मिती करणारे कारखाने आहेत. यात तमिळनाडू येथील चेन्नई, पंजाब येथील कपूरथळा, उत्तर प्रदेश येथील रायबरेली आणि लातूर येथील कारखान्यांचा समावेश आहे. यापैकी चेन्नई येथील कोच फॅक्टरी 1955 मध्ये तर कपूरथला येथील फॅक्टरी ही 1986 मध्ये उभारली गेली आहे. रायबरेली येथील फॅक्टरी 2009 मध्ये स्थापन करण्यात आली, तरी प्रत्यक्षात डबे निर्मितीसाठी 2014 साल उजाडले. आता महाराष्ट्रात लातूर येथील मराठवाडा कोच फॅक्टरी उभारणी करून 2 वर्ष होत असली तरी अद्याप सुरू करण्यात आलेली नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.